हाय सर्वांना, कसे आहेत सर्वजण? देवराज काय करतोय बघा,
पेरू खाते.
पेरू खाते. आज सुट्टी शाळेला देवराजच्या.
काम करून घेतलं.
अयो हो, माझे डोळे कसले झालेत बघा. इतका कंटाळा आलाय ना काम करून. आता दहा पंधरा मिनटं पडले की दिवस मावळा. बघा आपली गाई येली बरं का, मी तुम्हाला टाकेल नंतर व्हिडिओ तो, कारण की व्हिडिओ काढला आहे पण एडिटिंग करायलाच टाईम नाही कसलंच, आहे का नाही?
दाखव की आताच. हम्म.
उठल्यापासून काम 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 चालूच, नुसतं काम. आज घट बसले. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि देवराज बघा पेरू किती छान घेऊन आलाय बघा, किती भारी आकार आहे. आमच्या दिरांच्या रानातला आहे बघा. पेरू आलेत त्यांचे, खूप मोठे होतात, पण आणखीन त्यांनी माल धरलेला नाही आहे. ह्या आलेला देवराजला आवडतो ना, मग घेऊन येतात ताई पेरू त्याला खायला. तर चला आपला घट कसं बसवलेला आहे आपण बघूया. लाईट लावली नाही किचनमधली, मला जरा वेळ बसावा तर कंटाळा आला ते काम करून. गप नका बेल वाजवतोय तो दिवस मावळा. तर बॅक कॅमेऱ्याने बघू आपण. बघा, बघू शकता का तुम्ही, मस्त स्वच्छ केलेला आहे. आजच धुतलं बरं का, काल काय धुतलं नाही, म्हणजे आज घट बसणं त्याच्यामुळे आजच धुतलं. तर या अर्धा पाऊण तास झाला घट बसवलेला आणि दिवसभर तीन वाजेपर्यंत हेच काम चाललं होतं. आणि त्या कामामध्ये काल साडी आणायची लक्षात नाही, देवीला नवीन बसवते मी दरवर्षी साडी, ते घालते आणि लक्षातच नाही, परत ती साडी आणायला लासूरण्याला. हे बघा अशी आणली, हिरवे, पूर्ण हिरवे बरं का, ते तुम्हाला तशी दिसतीये मोबाईलमध्ये, पूर्ण हिरवी ताट आहे आमच्याकडं तुळजापूरच्या देवीचं. गहू काढले काय राहिले त्यातलं, गहू काढलं का काय ताटात? कसं मस्त हे केलेलं आहे, घट झालेला आहे बसून. आज आज पानांची, उद्या झेंडूची, असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या माळा घालायच्या. काकीच्यातनं झेंडू आणायचा, एक दिवस येलो कलरचा आणायचा, एक दिवस ऑरेंज कलरचा आणायचा, एक दिवस तसली तेरड्याची फुलं, कशाची फुलं असतात, पिवळी फुलं असतात बघा, नाही का लक्षातच येईना, त्याची पण माळ असते.
आणि एक दिवस मिक्स आणाय.
परत ती चुटकी म्हणून छोटी छोटी असतात, म्हणजे सगळ्या फुलांची माळ असते, असं काही नाही. <laughs> फुलांची माळ घातली जाते. मस्त असं आवरलेलं आहे. किचन नाही बरं का, आणखीन कंटाळा आला त्या किचनवरचा पसारा आणखीन तसंच आहे. बघा बघू शकता तुम्ही, सगळा पसारा तसाच आहे. काय करणार, काय काय काम करायचं, काय काय
ते कशा टाकते?
काय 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 इकडे टाक रे किचनच्या.
हा डोकं.
डोकंच गेलंय काम करून, तर काय सांगतात. कपड्यांच्या घड्या घातल्या परत. आणि इथं मी हे केलेलं आहे, दूध गाई वेली ना आज तीन दिवस झाले बरं का, पण काय झालं ते आणखीन दूध चांगलं निघत नाही, चिकच निघतो. मी चिकाच्या वड्या पण केल्या, तुम्हाला दाखवते मी. पूर्ण आपण भाकरीच ताट असतं ना, भाकरी आपण कणिक मळतो ते, तर ते तेवढं भरून मी काल रात्री हे केलं होतं. काल नाही परवा रात्री केल्या होत्या, काल खात होते सगळेजण, एवढ्या राहिल्या बघा. अशा वड्या केलेल्या आहेत, गुळाच्या केलेल्या, पण आणखी दूध शिल्लकच आहे.
एक कमी मला एक.
घे मोठी का घेतली नाही? तर ते वड्या केल्या परवा संध्याकाळी, काल खाल्ल्या. आणि कालचं रात्रीचं दूध राहिलं होतं आणि सकाळचं दूध, आता एवढं दूध करायचं काय, हे बघा एवढं दूध होतं, करायचं काय म्हणून नाही का नाही. आता हे असं करून ठेवलं आहे. आता हे बांधायचं ह्याच्यामध्ये, आपलं बागायतदार वगैरे असतं ना त्याच्यामध्ये ते पाणी नितळून बांधायचं पॅक. आता घेते बांधून, खूप वेळ सकाळी हे केलं आहे त्याला, आता बांधून घेते. आणि नंतर त्यातलं पाणी नितळलं का नाही ते बाहेर काढायचं एका ताटलीमध्ये, आणि त्याच्यात थोडंसं कॉलीफ्लॉवर असतं ना आपलं, त्याचं पीठ टाकायचं. आणि कसं बघतोय, पीठ टाकायचं आणि पूर्ण असं मिक्स करून आहे ना कसं सपाट ह्याच्यामध्ये थापून घ्यायचं, एवढा लेअर येईपर्यंत. असं असं भांडं असेल ना त्याच्यात थापून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवून नंतर काढलं ना की अशी त्याची पीस करायची, पनीर तयार होतं बघा. आणि नुसतं असंच केलं ना पनीर की ते प फुटतं सगळं तळायला गेलं की, आणि त्यात कॉलीफ्लॉवर किंवा मैदा टाकला ना की फुटत नाहीत, खूप छान असे तळायचं. त्यात काय ठेवलं आहे
काय आहे?
तर असं बघा लावून घेतलेलं आहे सगळं. मला व्हिडिओज टाकायला झालं नाही, कसलंच नाही, म्हणजे काढलं तर त्याला एडिटिंग करायला लागतं, खूप काही लागतं. आणि बघा गबाळ तसंच आहे आणखीन साड्यांचं, दाखवू तुम्हाला. साड्या तशाच आहेत, पिशव्या वगैरे अडकवलेल्या आहेत मी. तर असं इथलं आवरून घेतलं आणि कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या. आज देवराज होता त्याच्यामुळे देवराजकडून कामं करून घेतलेले,
अभ्यास नाही.
लय कामं करून घेतले आज देवराजकडून. हे बघा घड्या घालून घेतल्या,
आणि मी मी
आणखीन साड्या राहिल्या आहेत, एवढे कप्प्यात कपडे आहेत.
मी
देवराजने ड्रेसिंग टेबल आवरलं, त्याला म्हणलं आवर बाबा, मी काढून ठेवलं होतं सगळं.
याला बी केलं.
आवरलं त्यांनी सगळं. आणखीन साड्या घड्या घालायच्या राहिल्यात बरं का, पण आता साड्या उद्या पण नाही होणार. काय होणार आहे, उद्या त्यांना सुट्टी असते ना, त्यासाठी मग उद्या राशींच्या देवीला, जगदंबा देवीला जाऊन यावं म्हणलं, कारण की पुढच्या शुक्रवारपर्यंत घट उठतात. मग सुट्टी आहे उद्या म्हणल्यावर म्हणलं जाऊन यावं. दरवर्षी जाते मी, माझ्या मामाचं गाव आहे ते, तिथल्या देवीला जाते मी दरवर्षी. त्यासाठी आता उद्या पण जायचं आहे. बघू आला ब्लॉग काढायला ते काढेल मी तिथे. तर उद्या काय ते काम होणार नाही. असं झालं काय होतं, पोळा पित्र लय घटाच्या वेळेस तेच सगळं आलं होतं. ह्या दोऱ्यासुद्धा सोडल्या नाहीत मी, साड्या वाळ्या घालते त्या. हे बघ, कंटाळाच तेवढा येत होतं. काय घटाचं काम काम, आता त्या गाईची धार काढायची, दूध काढायचं तिचं, आता तिकडं नेऊन बांधायची, स्वयंपाक करायचा, परत उद्या जायचं आहे, उद्याचं काय तयारी आणखीन करावं लागेल. मामाच्या गावाला जायचं म्हणल्यावर तयारी करावं लागते काहीतरी, खूप दिवसातनं जायचं म्हणल्यावरती. चला असू द्या, बाय सर्वांना आणि नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बाय.